नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना एक प्रश्न आहे की या ठिकाणी आपण घन लागवड पद्धतीने कापसाची लागवड केलेली असेल, म्हणजे 3बाय1, 2.5बाय1 आणि 2बाय1 किंवा 4बाय1 वर जर केलेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गळफांदी कटिंगसाठी एकरी खर्च किती येतो? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला एकरी खर्च किती येत असतो हे आपण या ठिकाणी बघणार आहे. मागील वर्षी आपण 2.5बाय1 वर लागवड केलेली होती आणि आपली एकरी झाडाची संख्या ही 17,500 बसलेली होती. त्यावेळेस आपल्याला एकरी 10 महिला मजूर या ठिकाणी गळफांदी कटिंगसाठी लागलेल्या होत्या. म्हणजेच आपल्याला एकरी 2000 रुपये खर्च त्या ठिकाणी आलेला होता. तर यावेळेस आपण 3बाय1 वर लागवड केलेली आहे आणि 3बाय1 वर लागवड केल्यानंतर आपली जी एकरी झाडांची संख्या आहे ती 14,520 या ठिकाणी बसलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी 7 महिला मजूर लागत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचं हे गळफांदी काटणीचं जे पहिलं वर्ष असतं त्याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये खर्च थोडा कमी जास्त होऊ शकतो, कारण की आपल्याला गळफांदी ही ओळखून ही या ठिकाणी काटायची असते. ती त्या ठिकाणी सर्व मजुरांना सांगून आपल्याला त्या पद्धतीनं वेळही थोडा जास्त लागू शकतो किंवा जर बऱ्याचशा मजुरांना जर माहीत असेल तर त्या ठिकाणी वेळ थोडा कमी देखील या ठिकाणी लागू शकतो. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या लागवड केलेल्या असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला एकरी खर्च किती येणार आहे हे आपण बघू. तर ज्या शेतकऱ्यांनी 2बाय1 वर लागवड केलेली असेल त्यांना एकरी जर मजुरांची संख्या बघितली तर 15 या ठिकाणी 14-15 मजूर महिला मजूर या ठिकाणी लागू शकतात, कारण की 2बाय1 वर एकरी झाडांची संख्या ही 21,000पेक्षा जास्त बसते. त्याचबरोबर 2.5बाय1 वर लागवड केली तर आपल्याला 10 ते 12 या ठिकाणी महिला मजूर लागू शकतात आणि 3बाय1 वर जर केली तर 7 ते 8 या ठिकाणी महिला मजूर या ठिकाणी लागतात. तर प्रत्येक व्हरायटीला जर बघितलं तर जी गळफांदीची संख्या असते ती 2 किंवा 3 असते सरासरी जर पाहिलं तर. त्यामुळे आपल्याला प्रत्येक झाडाची या ठिकाणी झाडावर जवळ जाऊन ती गळफांदी कट करायची असते, त्यामुळे वेळ थोडा लागतो. आणि एकरी खर्चाचा जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी 1,500 ते 2,000 रुपये खर्च हा एकरी येणार आहे. तर हा खर्च आपल्याला त्या ठिकाणी आपल्या फवारणीमध्ये कमी होत असतो, कारण की त्याच्यामध्ये झाडाची दाटी जास्त होत नाही. त्याचबरोबर मुख्य अन्नद्रव्ये ही पूर्णतः त्या ठिकाणी आपल्या फळफांदीला मिळतात. त्यामुळे आपण खत जरी खत नियोजनामध्ये आपण जर खत कमी जरी टाकला तरी त्याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित उत्पन्न गाठण्यास अतिशय मदत होत असते. त्यामुळे हा खर्च खूप कमी आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जे इतर नियोजन आहे त्याच्यामध्ये सुद्धा खर्च खूप कमी लागतो, कारण की याच्यामध्ये आपली जी अन्नद्रव्याची पूर्तता आहे ती गळफांदी घेत नाही व त्याच्यामुळे आपलं जे बोंडाचं वजन व पात्याची संख्या आहे ही चांगल्या पद्धतीनं साईजसुद्धा बोंडाची होत असते. त्यामुळे एकरी जो खर्च आहे तो आपल्याला 1,500 ते 2,000पर्यंत हा गळफांदी काढण्यासाठी येतो. इतरही आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण वेगवेगळ्या पद्धतीने कापसाचे प्लॉट डेव्हलप करून त्याच्यामध्ये अनुभव आपल्यापर्यंत शेअर करीत असतो. धन्यवाद.